माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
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 माझ्या हातात
माझ्या हातात
माझ्या हातात
माझ्या हातात
माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
कधी कधी हात माझे डोळ्यावर जातात.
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 वाईट काही पाहू नको मला ते सांगतात.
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 माझ्या हातात
माझ्या हातात
माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी हात माझे तोंडावर जातात.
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 वाईट काही बोलू नको मला ते सांगतात.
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 माझ्या हातात
माझ्या हातात
माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी हात माझे कानावर जातात.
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 वाईट काही ऐकू नको मला ते सांगतात.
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 माझ्या हातात
माझ्या हातात बघा बघा बघा.
माझ्या हातात माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या हातात जादू आहे बघा बघा.